नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा,
आता आपण कुठे चाललोय? पोटॅटो पॉईंटला चाललोय. बटाटा पॉईंट म्हणजे तिथं कुठं आला तू मला विचार, याच्यात विचार मला, ह्याच्यातच विचार मला कुठं आला.
कुठं आलं कुठं आलं? अरे
सिंहगडला आहे तो, तुम्हाला मी दाखवतो. तुला माहिती नाही का? आणि तू तुला माहिती नाही का?
दाखवतो तो दाखव. नाही, आम्ही पहिल्यांदा आलो.
हा म्हणते आपला पार्टनर तुम्हाला माहिती आहे.
हा
हा मागच्या व्हिडिओ मध्ये आता तो कधी कधीच येतो.
हा एकच
हा झालं हे
होत होत.
व्हिडिओ, अरे प्रत्येक व्हिडिओ जातो.
राहुल शेठ आणि आपला भाऊ आणि मॅडम आहेत आमच्या सोबत आलेल्या आहे ट्रेकिंगला.
हा चला,
आम्ही सगळे निघालोय.
काठी दे ना.
जास्त ट्रेक वगैरे नाही तिथं, असा डोंगर आहे छोटा आणि त्यावर पिंड आहे महादेवांची. तर आपण तिथं दर्शन वगैरे करू आणि बघू कसं काय व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो मी. चला निघूया. चला किरकटवाडी. हा क्रिकेट खेळायला जायचं. आता काय चालू आहे आणि आपलं आणि ह्याच्या मागे काय चालू आहे?
नाही, बॅट बॉल द्यायचा आणि ठोकायचा.
अरे मग फायदा नाही ना मग. पाऊस लय जोरात येतोय. वरती तर अजून पाऊस असणार, रेनकोट नाही आपल्याकडे, काय नाहीये.
मला वाटतं जर की काढून टाकावं, कारण की भिजणार लय लांब आहे. खाली ना.
तर आम्ही खडक वाचलेला आता फोटो व्हिडिओ काढायला थांबलेलो आहे. आता आपण फोटो व्हिडिओ काढू. फोटो व्हिडिओ काढू. मोंट्याचे फोटो चांगले येतात, मोंट्याचे काढू पहिले, राहुलचे काढू. भाऊ तर काढतो, भाऊचे तू काढशील.
त्याच्या तिथे कॅमेऱ्याच्या मागं आहे तो, तिथे ना काढायचं.
चला कॅमेऱ्याच्या मागचा जो माणूस आहे त्याला नाही काढायचा फोटो व्हिडिओ, तो फक्त आपले व्हिडिओ काढणार, फोटो काढणार आहे.
हो
चला पाऊस येतोय जोरात.
पाचशे रुपये पाचशे नाही.
तर निघाला आहे आम्ही आता फोटो व्हिडिओ काढून. लय टाइमपास केलाय द्यावे नाही.
काढले का तू फोटो? याने फोटोच नाही काढले,
मी नाही काढले,
नाही नाही,
फोटो व्हिडिओ काढून नाही
यांचे यांचेच काढायचे होते, मला नव्हते काढायचे फोटो, यांचे काढून दिले जरा फोटो.
द्यावीनीच केला होता, द्यावीनी द्यावीमध्ये पण नाही आता.
आता निघू आपण इथनं. हे काय निघले सगळे, गाड्या लावतात, गाड्या काढतात का लावतात.
काढतोय.
मोंटेने हायबुजा घेतली परत हातात त्याच्या, चालू पण केली ऑटोमॅटिक. चला
त्यावेळी एवढा टाइमपास केला, दोनशे फोटो एकट्याने काढले.
<laughs> चला चला निघूया आता आपण, लय टाइमपास झालाय, वल्ल झालंय सगळं शीट.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, राईट साईडला जातोय खानापूरकडे रोड आपल्या गावाला, खामगाव मावळ घेरा सिंहगडमध्ये, आणि सरळ रोड जातोय सिंहगडला. आता डोनच्या फाट्यावर आहे आपण, सरळ जाणार आहे. आता आकाश आणि दादा, आकाश भाईजी साठे आणि राहुल भाई थोपटे हे चालले आता वरती किल्ल्यावर. हो सिंहगडावर आता वरती चाललेत. आम्ही सगळेच चाललोय.
हे पाव पाव पाव
पाऊस बघा, वातावरण बघा. आपण शिव
अरे नाही, पाव पाव.
कसं आहे मग पाऊस?
पोहोचलेले आता आम्ही इथं. इकडं खेड चौपलला रोड जातो हा. आणि इकडं गडाकडे जातो. आपल्याला इकडं थोडं वर गेलं की तिथनं पॉइंटला जायला रोड आहे.
कुठं कुठं आहे साहेब?
इकडे जायचं आता आपल्याला.
न्यूज रिपोर्टर आकाश, कॅमेरामॅन देवा के साथ.
अरे
हे बघा, आलो आम्ही.
मिनिटाच्या अंतरावर आहे फक्त आता. चला, गाडी यांची चालना झाली आहे.
अरे सदानंदाचा.
आता आम्ही पोचलेलो आहे. काय हे लय टाइमपास करत आलेले आहेत.
हे द्याव्या द्याव्या नाही चढत होती त्यावेळेस ना मग.
ते मॉडीफाय मॉडिफिकेशन कुठं करायला दिलं होतं? मॉडिफिकेशन डायरेक्ट आमच्याच होसमनी गॅरेज. ते अनिल शेटनीच केलेलं दिसतंय. तर आता आपल्याला जायचंय तिथं. धुक्यात दिसतंय का एकदम बटाटा पॉइंट? बटाटा पॉइंटला जायचंय मस्तपैकी. आता फुलं वगैरे आणलेले आहेत.
हे सोड हात पाय लावून.
राहुल शेट काढते त्यात स्टिक.
आता ट्रेकिंग साठी स्टिक चालू आहे काढायची.
ते काढतो नाही
मग दुसरी बी आणली असती ना रे?
दोन दोन
अं, दोन होत्या तर दुसरी तर लय भारी सस्पेन्शन वाली आहे.
हा, ते नाही का तुला म्हणलं स्प्रिंग वाली, दिले भारी.
सस्पेन्शन बोलला ना हा बरोबर बोलला होता, मला बोलला होता.
तरी एक तरी नाही नाही तरी एक तरी एक डच्ची मारलेली नाहीये ती.
दिले असते.
ती तर दोन हजार रुपयाची होती.
चला सदानंदाचा
केळकोट.
बघा आता.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
चलो
जर
तर चालू केलाय आम्ही ट्रेक.
राईटला बघा.
छोटासा ट्रेक आहे. ते काय त्या पॉइंटला जायचं आपल्याला. या या पॉइंटला जायचंय. हे आमची गँग माग.
चलो
चलो चलो
गँग काय बोला ना झालेली आहे.
चलो, गँग एकदम शांत शांत.
तो रस्ता दाखवायचा.
मोंटे अण्णा चला, येळकोट चला चला पुढे चला.
अरे सदानंदाचा. अरे येळकोट.
देवा शेठ, मॅडम, हे राहुल शेठ, आपण मागणं जाऊ आता. चला,
कुठली गँग शांत आहे?
मला वाटलं तू व्हिडिओ चालू करतो.
तिथं थांब इथं, तिथं थांब. अरे तुम्ही काय पुढं एक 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 जाऊ दे ना, तू पुढे जाऊन
व्हिडिओ मेकिंग चालू आहे. देवराज भाई एडिटर. हे काय धुकं वगैरे बघा किती आले तिथं. धुकं आली. डोंगराच्या साईडने आम्ही चाललोय रोड काढत काढत. हे काय धुकं, धुकं बघ म्हणताय तिकडे.
चिखल आहे.
चला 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 चला, काय करताय?
हो की कशी बोलतो
हळूहळू चला. मुंग्या आहे काय तू वारहोळ तयार करायला? चल लवकर.
गुहा गुहा. तू हळूहळू चाल पहिले.
हे काय आता तो तो पॉइंट दिसत पण नाहीये दुकानमुळं. एवढी धुकं आलीत.
आपण आता इथं वरच्या एका छोट्या डोंगरावर आलो. तिथं आपल्या इकडे या इकडच्या साईडला आपल्या गाड्या लावल्या इकडच्या बॅक साईडला.
ते पण दाखव.
आणि काय दाखवायचे ए चला आपण, अरे हळू वाटते. आता आपल्याला इकडच्या साईडला जायचंय, थोडंच राहिलंय. म्हणजे तसे लई जण आहेत इकडे. मी माझी दुसरी टाइम आहे. पहिल्यांदा पहिल्या वेळेस आलतो तेव्हा आम्ही ह्याच्यात आलतो, पावसाळ्यातच आलतो म्हणजे मागच्या. आणि आज त्यात मंगळवार आहे, मंगळवार धरूनच आलो आम्ही. त्यामुळे त्यांना पण सुट्टी असते कामाला, त्या हिशोबाने सुट्टीचा दिवस आणि गर्दी पण नाही भेटणार. नाहीतर आम्ही येणार होतो कालच. काल श्रावण समोर म्हणलं किती जण असते गर्दी करायला लोक. निवांत यायचं नाही, कोणच नाही दिसत आता, कारण गाड्या असल्या खाली असं आहे का नाही? नाहीये, मोकळं अख्खं मोकळं. होय, व्ह्यू व्ह्यू तर बघा पुढं. हेच पॉईंट जायचं आपल्याला. चला, काय सोबतच चालायचं का तुला?
बोल ना.
पोहोचले आता आम्ही. हे काय पॉइंट दाखव ना, पॉइंट दुकानामधला दुकान.
दुकानामधलं
ते हा का इथं आहे ते बरोबर मिडलला तुम्हाला समोर ते टेकडी दिसते ना, तेच आहे.
ठीक आहे, आता आपण तिथं वरती जायचंय. त्याच्या असं राऊंड आहे थोडा, इकडच्या साईडने आपल्याला वर चढायला आहे. तिथं वरती त्या ते तिथे असते ना एक स्टिक सारखं असते ना, ते त्रिशूळ आहे.
त्रिशूळ आहे, त्रिशूळ.
आपण वरती गेलो दिसेल ते, आता इथं नीट कळणार नाही, त्यात पण नसेल दिसत, नाही नसेल दिसत.
झूम करून दाखव बरं, झूम करून दाखव बरं, दिसतंय.
आपण तिथं जाऊ, तिकडनं असं राऊंड मारून थोडं वरती चढायला, मग तिथे टॉपला जातो आपण.
दोन मिनिटं.
तर तिथं जायचं आपल्याला.
ठीक आहे.
तिथं महादेवाची पिंड आहे, तिथं आपण दर्शन घ्यायचं.
पाया पडायचे.
फुलं वगैरे आणले, दर्शन म्हणजे तेच झालं ना, पाय पडणं झालं ना.
हो.
हो, त्याच्यात नाही तू काय
हा, <laughs> मग दर्शन घ्यायचं आपल्याला, फुलं बिलं आणलेत आपण, ती व्हायची, थोडे फोटो व्हिडिओ काढायचे आणि मग तिथनं निघायचं.
ते तिथनं. हा निघाय.
चला आपण हे बघा पोहोचलोय आम्ही पॉइंटला, ज्याला बटाटा पॉइंट असं म्हणतात. ते का म्हणतात, कारण हा जो दगडाचा शेप आहे तो बटाट्यासारखा असं म्हणतात. हे का हा याच पॉइंटला आपल्याला वरती चढायचं. स्टिक दिसते तिथं, तिथं अख्खा सरफेस आहे आणि इथं पिंड आहे. ओ भाऊ चला भाऊ, दमले का तुम्ही?
लेस लेस
लेस झाले ते लेस.
लेस
<laughs>
लेस झाले.
ठीक आहे, इकडून जर आला तुम्ही रोड लवकर तुम्हाला या साईडने कळणार नाही. हा, आपण तिकडनं आलोय, त्या साईडने त्या साईडने आलोय आपण तिकडच्या, इकडनं असं करत आलो. हे पाऊल वाटायच्या दिसतात ना, तिथनंच या. झाडांमुळे काय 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 लपले गेलेत पाऊल वाटा. हे काय हा पॉइंट ह्याच्या ह्या साईडने लेफ्ट साईडने तुम्हाला रोड आहे वरती जायला, लेफ्ट साईडने चल या इकडे ब्रो, ए लेफ्ट इकडे, इकडच्या साईडने तुम्हाला रोड आहे आतमध्ये जायला. आतमध्ये म्हणजे डोंगर, ह्या हा जो छोटा डोंगर आहे ह्याच्या पलीकडच्या साईडने तुम्हाला चढायला रोड आहे. मग तिथनं चढलं की डायरेक्ट दर्शन.
नाच करते का यावं लागते.
हे काय इथनं वरती चढायचे, हो इथनं वर चढायचे.
हा?
हे स्ट्रगल बघा.
तो पाय ते ठेव वरती.
काढा बुटाड, तुमचं काय बुरटा काढलेलं ते
राहुल शेठ
तुम्ही पाय ठेवा तो हळू हळू हळू. आला का? हा, दोन मिनिटं इकडे सारखा याला ठेवा.
चढा चढा.
अरे आयला, अजून आले नाही?
शूज काढायचं शूज
चालू आहे शूज काढणं.
हा का?
चढला मॉन्टी शेठ. राहुल शेठ कोणाची वाटा बघताय? छोटे बंधू.
येते का पण? अरे आडवी व्हिडिओ काढतो बरोबर.
येते ना परत. अरे मग हेड टाकायला नको का व्लॉगला? तू सगळा व्हिडिओ मध्येच बोलायला लावतो रे.
अरे मग जे आहे ते सगळं दाखवावं लागतं ना युअर्सला, आहे का नाही?
चल. अरे इथनं एवढं दिसत नाही आके, एवढं चढायचं म्हणून.
अरे एवढं चढायचं, थोडंसं जरी दाखवलं तरी
नाही नाही आके तसं नाही, एवढं एवढं आहे दिसणार त्याला.
हा एकदम हे दाखवतोय का?
किरकोळ आहे, आहे का नाही आकाश शेठ?
किरकोळ, अरे लय किरकोळ, शून्य पर्सेंट. चल आलो आम्ही वरती.
हे काय केलं, वेळ लावला राव तू.
हे द्यावेनी, हे काय इथं पिंड,
काय द्या द्या लय वेळ लावला तू.
हे त्रिशूळ, एवढी मोठी पिंड आहे. हे नंदी महाराज, इथं झेंडा असतो.
ऑलरेडी मला वाटतं कोणतरी आलेलं आहे.
आलेलं
देऊ घे, चल पाणी घे.
कसा आहे मस्त व्ह्यू बघा.
नाही पण पाणी भाऊ हे पिलेलं आहे ना.
तू पाणी.
दिलेलं आहे ते ते बाटली आहे प्यायच्या पाणी, मला वाटलं प्यायला मागतो तू.
चला
देऊ
फुलं वगैरे काढा,
अरे नाही की ना,
काय घेतलं काढ.
मागाशी आहे ना, मागाशी तिथं काढून हे झाला होता रिकामा.
बसा पलीकडे बसा वाटलं तर तिथं. ऐका ऐका नाही, आणि तुम्ही प्रॉपर देव सांगत आहे का नाही?
हो.
बसा घे निवांत बसा बसा, असं नॉर्मल बसतो ना आपण तसं. देव सांग त्यांना काय करायचं आता नॉर्मल. हा ते पूजा शेवाळलेलं आहे तिथं.
अरे तू काठी बिटी आहे देव्या, काठी बिटी घालतोय मध्ये, बघितलं का?
ए देवे,
ए देव्या होय बाजू
चालायची आहे का चालायची स्टिक आहे का?
सेल्फी स्टिक बॅगेच्या बाहेर ठेवून आणाल का मी?
ताट बस ताट.
बेलाला चार चार पानं आहेत.
अरे अरे हळूहळू ब्लर होत चाललाय मोबाईल.
घे, आठ मिनिटाचाच टाइम राहिलाय माझ्या. चला काढा पटकन, आठच मिनिटाची व्हिडिओ निघू शकते.
हर हर महादेव. चला
हो उतरतोय,
ये ये हळूहळू. ते ठेव, ते ठेव, फुलं ते ठेव.
झालं वय संपलं. जर देव
तर दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही निघतो इथनं. हा व्ह्यू आहे समोर, ते महादेवांची पिंड. इकडं असं इकडच्या साईडने आपण आलोय, या साईडने
वॉटरफॉल मध्ये पण पडलं नाही, आताच्या पावसाने पण पडलं नाही.
निघूया आपण. लय थंडी वाजते, सगळे काडकाड करतात.
साडे नऊ
काढ काढ फक्त ब्लॉगर करू राहिले. काढ काढ. हॅलो वासवानी
बस सांगितलं की थंडी वाजते म्हणून.
त्याला जाऊ दे.
चला आता उतरू येत ना. तर इथनं उतरलोय आता आम्ही आम्ही निघलो परतीच्या वाटेला.
मध्ये आला असता पण आता काय व्हिडिओ चालू केली नव्हती. काय जाताना फोटो
ठीक आहे, माउंटन ते गेलेत पुढं.
मॉन्टे मेम्स मध्ये आला असता.
<laughs> बॅग इथंच ठेवायची.
ते जाऊ दे, बॅग कोणाची ते बघ.
<laughs> हळू चला चला
एक वेळेस मॅडम
निघूया आपण.
आपल्याला चला.
पाऊस बिऊस डिले वाजते, पाऊस आहे लई, वाऱ्यामुळे अजून जास्त लागतोय पाऊस. आता पहिले इथं निघूया आपण डायरेक्ट गाड्यांच्या इथं. आता बघू पुढं.
देवेश देवराज.
आम्ही आलेलो आहे, सगळं भिजलोय, थंडी वाजते लई. असं वाटतं ब्लँकेट घेऊन डायरेक्ट झोपून जावं, कपडे चेंज करून.
हा, असं पावसात.
पण ब्लँकेट आणलेलं नाही, त्याच्याकडे दाखवू की मी काय, मी ब्लँकेट ब्लँकेट त्याला पाहिजे.
अरे मी बोलतो तू भाऊकडे नेतोय.
नाही, भाऊला पण दाखवतोय ना असं की भाऊ
हा, हे चुकीचं आहे.
आता गाड्या घ्यायच्या आणि कुठं जायचं बघू.
इकडं.
गोयलगंगाला चहा प्यायला सगळं झालेलं आहे. आम्हाला कुठं व्हिडिओ काढताना आले, फोन सगळ्यांचे भिजलेले आहेत, फोन डिक्कीत डिक्कीत ठेवलेत.
गोयलला आता आम्ही गोयलला. हम्म.
गोयलगंगाला आलोय, इथंच फायनल व्हिडिओ घेतोय आता.
हा
कशी व्हिडिओ वाटली बघा, अख्खी व्हिडिओ बघा.
हा
आणि आणि नाही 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 लो लोगो लोगो टाकायचा राहिलाय,
बाकी एक्सपिरियन्स विचारू आपण यांना सगळ्यांना कसा आहे पावसाचा.
हा.
फोकस करताय, लोगो बनवायला घेतलेला आहे आता. तो लोगो टाकल्यावर व्हिडिओ पोस्ट करू आम्ही.
ए देवेश, अरे बोल की, तू सायलेंट आहे.
अरे एक्सपिरियन्स सांगा
देवेश बोल.
एक्सपिरियन्स चांगला होता, अजून काय सांग.
मॅडमला, एक्सपिरियन्स विचारू आपण.
अजून काय सांगू?
मॅडमचा पहिला ट्रेक होता.
ए दोन मिनिटं थांब, आमच्यासोबत ट्रेक करून कसं वाटतं?
हा मॅडम, एक्सपिरियन्स सांग.
एकदम भारी वाटलं भाऊ. अशी फिलिंग मला याच्या आधी कुठे आली नव्हती, <laughs> ती आता आली.
अरे बाप.
हे फीडबॅक आपण कट करून टाकू. मॅडमचा फीडबॅक घ्या, मॅडमचा फीडबॅक.
हा, फीडबॅक नाही घ्यायचा.
मॅडमचा वाईट घ्या,
मॅडमचा फीडबॅक घ्या.
मॅडमला कसं वाटलं बघू?
एक नंबर ट्रिप होती आणि असं जर राहिलं ना तर मला कधी बीपी शुगर होणार नाही.
हा. अरे वा.
हसून हसून.
जाऊ आपण.
<laughs>
जॉईन केलं आमच्यासोबत.
हा, हो हा.
एन्जॉयमेंट झालेली आहे आमची, फक्त पावसाने आम्हाला आम्हाला एन्जॉय करून दिला लई. ठीक आहे,
चला, जय भानाई, जय शिरकाई.
जय भानाई, जय शिरकाई.
भेटू आता पुढच्या कधी आहे काय? पुढच्या मंगळवारी, पुढच्या मंगळवारी. आम्हाला पण मंगळवारी सुट्टी असते दादा, मला मॅडम पण मंगळवारी सुट्टी असते. कार्यकर्त्यांना सुट्टीच आहे. निघू आपण पुढच्या मंगळवारी.
आम्ही सुट्टीवरच असतो.
हा, सुट्टीवर असतात कार्यकर्ते, वादच नाही. मग कधी पुढच्या मंगळवारी कुठं?
नाही नाही, ठरवावं
बघू आपण ठरवू.
पुढच्या रविवारी.
लागतं.
हा, ठरू ठरू ठरू.
कधीच लक्षात ठेव, कमिटमेंट कधीच
आपला आपलं
नाही, आपल्याला असं असते आपल्या.
करायची नाही, कारण कमिटमेंट पडली की
आपण कधी कुठे निघतो, कारण आपलं असंच असतं.
हा, असंच असतंय. हा, चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.